नमस्कार, आज आपण रोहिणी मॅडम सोबत चर्चा करत आहोत. त्या आल्यात सोलापूरवरतून आजच्या कॉम्पिटिशनसाठी. नमस्कार मॅडम, तुमचं पूर्ण नाव वगैरे सांगा.
नमस्कार. रोहिणी निमिष गवळी, सोलापूरहून आले मी.
आपलं सेंटर कुठे चालू मॅम?
सोलापूरला.
आतापर्यंत किती स्टुडंट झालेत आपले?
टू हंड्रेड प्लस झाले.
बरं, आजचा एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
एक्सपिरियन्स तसा चांगलाच आहे आणि खूप दिवसापासून मी बऱ्याच माझ्या फ्रेंडला पण रिकमेंड केलेला आहे अबॅकस जी चॅम्प खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही फ्रँचायझी घ्या. ज्यांचे ज्यांचे माझ्या ज्यांच्या मुलांचे ॲडमिशन माझ्याकडे आले होते त्या फ्रेंड्सला मी तुम्हीच फ्रँचायझी घ्या आणि स्वतः इंडिपेंडंट बना यासाठी प्रोत्साहित केलं आहे, अजूनही करेन, कारण खूप छान प्लॅटफॉर्म आहे हा आणि त्यामुळे सगळ्यांना फायदा होतो. यामध्ये फसवा फसवी नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं अशी भीती नाही की बाबा आपण ही फ्रँचायझी घेतली तर काय होईल पुढं वगैरे, अविश्वसनीयता नाहीच. विश्वासपूर्वक मी सांगू शकते खात्रीनं की कुणीही घ्या आणि तुमचा फायदाच होणार आहे.
नक्कीच नक्कीच मॅडम, हा शब्द काय म्हणेल. आता तुमचं सेंटर विषय वगैरे किंवा मार्केटिंग करण्यासाठी तुम्ही कशावर भर दिलाय? मुलं जोडण्यासाठी भर कशावर दिलाय?
मार्केटिंग माझी तर रेफरन्सने, माउथ पब्लिसिटी अशीच जास्त झालेली आहे, पण तरी मी पॅम्पलेट वाटलेत, बॅनर लावलेले आहेत, त्यानंतर स्टिकर्स वगैरे लावलेले आहेत.
बर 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 असा एखादा विद्यार्थी आहे का मॅम तुमच्याकडे की आल्यानंतर तो वेगळा त्याची वर्तणूक होती आणि तुमच्याकडे आल्यानंतर त्याच्यामध्ये चेंजेस जाणवले, असा एखादा अनुभव तुम्ही शेअर करू शकता का आमच्यासोबत?
असं तसे बरेच विद्यार्थी आहेत माझ्याकडं. म्हणजे कॉमनली त्यांना पहिल्यांदा वन टू हंड्रेड पर्यंत काउंटिंग सुद्धा येत नव्हती.
बर
आता ती मुलं सात मिनिटात काय पेपर सोडवू शकत नाहीत, पण दहा मिनिटात पंधरा मिनिटात तर शंभर एक्झाम्पल ते आता सोडवू शकतात. म्हणजे त्यांच्या शिकण्याच्या स्पीडवरून ते माझ्यासाठी खूप चांगलं आहे की त्यांना हंड्रेड पर्यंत नंबर सुद्धा माहीत नव्हते की वन टू हंड्रेड मधला हा नंबर कुठला आहे.
बर
ती मुलं दहा मिनिटात शंभर एक्झाम्पल सोडवू शकतात.
ठीक आहे मॅम, चालेल, धन्यवाद मॅम.
Thank you.